बातमी सध्या समोर येते. सैफ अली खान वरती शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मणक्याजवळ खुपसलेली तीक्ष्ण वस्तू बाहेर काढण्यात आल्याचं कळतंय. सैफ अली खान धोक्याबाहेर असून ICU मध्ये त्याला दाखल करण्यात आलंय. ICU मध्ये सैफ अली खान डॉक्टर्सच्या निगराणीखाली सध्या आहे आणि मोठी बातमी समोर येते की सध्या सैफ अली खान हा सेफ आहे. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, अत्यंत मोठी अपडेट ही आहे. सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात नेमकं काय सविस्तर अपडेट आपण सांगाल?
ऑफिशियल एक स्टेटमेंट आलेलं आहे सैफ अली खान यांच्या टीमकडून. यामध्ये सैफ अली खान याच्यावर शस्त्रक्रिया आहे ते पार पडण्यात आलेली आहे. दोन शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. यामध्ये एक न्यूरोसर्जरी होती आणि दुसरी कॉस्मेटिक सर्जरी होती. या दोन्ही सर्जऱ्या पार पडलेल्या आहेत. यशस्वीरित्या ह्या दोन्ही सर्जऱ्या पार पडलेल्या असून आता सैफ अली खान आहे तो धोक्यातून बाहेर अशा पद्धतीची माहिती ही सैफ अली खान याच्या टीमकडून देण्यात आलेली आहे.
अच्छा
आता ते डॉक्टर आहेत त्यांच्या देखरेखीखाली त्याला ठेवण्यात आलेला आहे. पुढील काही तास असेल किंवा कधीपर्यंत त्याला डिस्चार्ज देणार याबाबत अद्याप तरी स्पष्टता नाही. मात्र दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर आता त्याचा देखरेखीखाली ठेवण्यात आलेला आहे. त्या टीमने तीनही डॉक्टर्स असतील या सर्वांचेच आभार मानलेले आहेत. याशिवाय सध्या सैफ अली खान याची शस्त्रक्रिया पार पाडल्यानंतर या ठिकाणी त्याचे दोन्ही मुलं आहेत ते या ठिकाणी या रुग्णालयात दाखल झाले आहेत. सैफ अली खान याला पाहण्यासाठी सारा अली खान आणि इब्राहिम खान हे दोघंही मुलं मुलगी या ठिकाणी पोहोचले आहेत.
अच्छा
काही वेळापूर्वी त्याच्यावर दोन्ही शस्त्रक्रिया आहेत त्या पार पडलेल्या आहेत. तासाभरापूर्वी एक न्यूरोसर्जरी होती ती पार पडली, ज्यामध्ये मणक्याला मार लागलेला होता, ज्यामध्ये 2 ते 3 इंच अशी टोकदार अशी वस्तू या ठिकाणी होती. ती वस्तू आहे ती काढण्यात आली. तो एक चाकूचा भाग असल्याचं देखील सांगितलं गेलं आहे. आणि ती न्यूरोसर्जरी पार पडल्यानंतर कॉस्मेटिक सर्जरी होती ती देखील आता पार पडली. आणि यानंतर ऑफिशियल अधिकृतरित्या सैफ अली खान यांच्या टीमकडून अधिकृतरित्या माहिती देण्यात आली आहे की या शस्त्रक्रिया आहेत त्या पार पडलेल्या आहेत आणि यामधून तो धोक्यातून तो बाहेर आलेला आहे. त्याची प्रकृती चिंताजनक नाही आहे, प्रकृती ठीक आहे आणि काही वेळ त्यांना डॉक्टरच्या देखरेखीखाली ठेवण्यात येणार आहे.
अच्छा, धन्यवाद गिरीश, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली. या संदर्भात अजून काही अपडेट्स असतील तर आपल्याकडून त्या वेळोवेळी घेत राहू. तर ही मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. सैफच्या घरी काम करणाऱ्यांचीही आता चौकशी केली जाते. सैफच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू होतं. गेल्या 2 दिवसांपासून हे काम सुरू होतं अशी माहिती आहे आणि यातील सगळ्या कामगारांची सुद्धा आता तपासणी केली जाते. फ्लोअर पॉलिशिंग करणाऱ्यांची चौकशी पोलिसांकडून केली जाते. खरं सांगायचं तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 कर्मचाऱ्यांची सुद्धा आणि या सगळ्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांची चौकशी केली जाते. 3 कर्मचारी जे सैफच्या घरी काम करत होते, रात्री त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना सुद्धा घेतलं आहे पोलिसांनी ताब्यामध्ये. त्यांचे मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा अजून काही पुरावे किंवा माहिती मिळते का याचा तपास पोलीस करतायत.